ज्येष्ठ प्रचारक स्वर्गीय बलदेवराव तिकड पाटील यांना बार्शीटाकळीत सामूहिक भावपूर्ण श्रद्धांजली. अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे ज्येष्ठ प्रचारक तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सेवा समिती अकोलाचे संस्थापक अध्यक्ष श्री बलदेवराव पाटील म्हैसने यांचे नुकतेच वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांचे मूळ गाव देगाव, तालुका बाळापूर येथे हजारो गुरुदेव सेवक तथा शेकडो राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. श्री बलदेवराव पाटील यांनी जिल्ह्यात अनेक गावात सेवा मंडळाचे कार्याचा प्रचार करीत हजारो प्रचारक निर्माण केले. व्यायामशाळेच्या माध्यमातून तरुणांना संस्कारित केले. त्यांच्या याच कार्याची कृतज्ञता व सामाजिक कर्तव्य म्हणून बार्शीटाकळी तालुका श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने त्यांना गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी बार्शीटाकळी येथील सामुदायिक प्रार्थना मंदिरात सामूहिक मौन श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कृषीभूषण मधुकरराव सरप, जीवन प्रचारक डॉक्टर अशोक रत्नपारखी, ज्येष्ठ साहित्यिक तुळशीरामजी बोबडे, तालुका सेवाधिकारी श्री देवीसिंग देविदास कावरे, तालुका सरचिटणीस रविसिंग डाबेराव, प्रमुख अतिथी मूर्तिजापूरचे मध्यवर्ती प्रतिनिधी भुजंगराव देशमुख यांनी श्रद्धांजलीपर भाषणातून आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाला तालुका उपसेवाधिकारी प्राध्यापक योगेश पाटील सरप, तालुका प्रचार प्रमुख श्री धनंजय ढोरे, श्रीकृष्ण काकड, दिलीप लुंगे, अरविंद रत्नपारखी गुरुजी, हरिदास चांदणे, नंदकिशोर शेंडे, संत गजानन नगर महिला शाखेच्या प्रमुख सौ सुनीताताई ठाकरे, वत्सलाबाई रत्नपारखी, रुक्मिणीताई चांदणे, रुपाली कोणपते, हरिभक्त परायण प्रमिलाताई काकड, गोकर्णा भुयार. त्यानंतर सामुदायिक प्रार्थना व आरती जयघोष घेऊन समारोप झाला. सूत्रसंचालन श्री देविदास कावरे तर आभार प्रदर्शन धनंजय ढोरे यांनी केले. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.